मी नानूक मतलय तकडी जावचा खंय वागेरे.
तर आता रात्रीचे वाजले आहेत बारा आणि रात्रीचे बारा वाजता आम्ही आता गरेवूक जाणार आहोत. दादू हा, सदो हा आणि मी आहे. तर बरोबर बाराच्या ठोक्याक आम्ही आता काडू खणाक जाता. तुमका खोटं वाटत असत रात्रीचे बारा वाजले आहेत की नाही वाजले आहेत, तर तुमका दाखवतोय मी. पण जरा आधी मी सोन पायाबुडी बघित जातोय. अचानक कंपनीचा भयानक आहे नाटक सगळा. हे बघा, सदो रात्रीचे बारा वाजता काडू खणता आणि मी तुमका दाखवतोय नक्की वाजले किती आहेत ते.
किसा उलो.
तर हे बघा, रात्रीचे म्हणजे पाच दहा मिनटं आहेत बाराक, आणि बाराक दहा मिनटं असताना आम्ही आता काडू खणता, म्हणजे निघेपर्यंत बारा वाजतले.
आई घर मोठे आहेत रे रामू.
तर काडू पण गावतात आमका मोठे मस्त. हे काडू लावणार आम्ही आणि आता गरेवणार, आणि सकाळपर्यंत गरेवचा प्लॅन आहे आमचा. आता रात्रीचे कुर्ले बिर्ले लय भेटतात म्हणतात, माशांचा काय माहिती नाही. सोन्यान सांगल्यान ते दिवशी आम्ही लय धरलाव, तर आता म्हटलं सोन्यान किती धरल्यानी आमका काय गावता काय बघूया. तर आता आम्ही जातलाव गरेवूक
बाहेर ये.
धबधब्यावर सावडावच्या.
असो गाव ना.
हम्म ह्यो मोठो काडू भेटलो भारी. तर बघूया फटाफट आता गरियो पण बांधलाय. दादू तकडे बॅटरी वगैरे चेक करता आणि आम्ही आता निघतला.
अक्षर काय नाहीच म्हणता मोबाईल शापच खराब झालो.
नाही I C B C गेलो असतं रे, पडलेलो तो.
हा म्हणजे तू आज गेलस तर बघलास ना?
बघूक नाही खरं, विसरलंय बहिणी लक्षात
मग मी तुका ताच विचार होतं, आज गेलो तर म्हटलं बघलं असतलच मोबाईल.
नाही, बघूक नाही. तर आता उद्या मुंबईत गे हय म्हटलं रिपेअर केला आणि परत मुंबईत गेल्यावर बंद पडलो तर विचारूक खंय येतलं म्हटलं.
काय प्रॉब्लेम? हा भरपूर गावले.
गावले मॉब गावले,
काय तुला काय म्हणता?
अरे बॅटरी सगळं सुवाच्या घराला सगळं बॅटरी काय नाही खाली.
टकले. हा आता ह्यो एक दिसता तो.
बस झाले होते, मॉब झाले.
बस बस बस.
आता ह्यो इलो तो बाहेर
हो तो तुटलो तो घे, तो बघ एक तुटलो तो घे.
आमचा बाहेर
हो
हा सारखं चावता रांडाच्या.
चावत नाही तर इळीत लागतं म्हणून कंटाळा येतो रांडेचो.
तो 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 सोड घे, चल बस झाला, चल हा चल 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 तो पाठवा पाठवून जाऊ, बॅटरी घेऊ जाऊ ना.
तुका झोपत नाही येत रे.
पिका उतर टाक, पिका उतर टाक, चल झोपान दे.
काय टाकूया. चल
आणि आता माती नेऊन टाकतो घरात आहे जवळ.
चल चल.
चला पटापट जाऊया.
हा
हा माझ्या मी घेतलंय कुर्ल्याची पिशी, गरियो घेऊची होत फक्त.
हातातली बॅटरी बघून घे म्हणायचं.
हातातली बॅटरी घेऊन घरी उतर कसो
चला आता आम्ही आता फटाफट निघता घरी जाऊ.
सावकाश काय दोन बॅटरी तुका घेऊन
आमका रस्त्यावर उतर. दोन बॅटरी किती एकच होऊया तुझ्याकडे हा नानूकडे हा.
दोन घेऊया तुका. अरे पण नान नानूची बॅटरी लगेच उतारता ती गवत नाही.
हा मग दोन घे.
हा
हेच चला आता किती वाटत
आमका रस्त्यावर उतर तुला बोललो जरा उघड लगेच ये. वर वर सिंगल सीट जा. दोन बॅटरी घेऊन खाली ये. काही खाली मला बॅटरी एक होणार तो म्हणतात माझ्याकडे चार पाच बॅटरी कोणतरी एक्स्ट्रा आहे कोणतरी एक्स्ट्रा
एकदा काय काय करता माहिती आपली बॅटरी आहे रवती मग सांगता नाही ना उचलून
एक्स्ट्रा कसे
एक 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 घेऊन.
पुन्हा.
दुसरी घेऊन जाता.
हा आता एक बॅटरी आहे. बॅटरी किती ही नवीन आता माका सोन गेलं पडलं मुंबईसून माका ही.
ती ते दिवशीची. हा
हा बाराशे रुपये आली ती मी कोणाक देत नाही. ही एक जुनी एक माझी दुसरी बॅटरी आहे. त्याच्या बाहेर हँड बॅटरी आपाचीच एक बॅटरी नवीन आहे आणि एक जुनी बॅटरी, तीन बॅटरी, एकूण चार बॅटरी होते. त्यातली एक बॅटरी नाही खाली आता.
ह्यो काय करता माहिती हा येलो ना अरे माझी बॅटरी माझी बॅटरी माझ्या अंगाने तुम्ही.
अरे माझी बॅटरी काय?
हा
चल घरात चल घरात. आता मागा माझं
हो आम्ही काय म्हणता म्हटलं असतं नाही मग ह्यो उचलणार घरात येतो ह्यो म्हणणार हा.
कशी गावात ती उचलणार नाही जाणार.
मी आता शोधलंय ना बरोबर मग त्यांना काय शोधतो. अरे मग आता चार बॅटरी मला त्यातली एक बॅटरी नाही काय माझ्या घरात तीन चार एक्स्ट्रा कोणती बॅटरी हो. अरे विकास मॅडमला ह्याच्यात देऊ आणि कोणची वाचतो ते म्हणला. आमका रस्त्यावर उतर आहे पटकन जा दोन बॅटरी घेऊन ये बांधावाले घेऊन ये. त्याची आणलं तरी चला ते माका उया म्हणून सांग तुका देणार नाही माझ्या माका उया म्हणून सांग.
काय
नाही एका सांगतोय एका बॅटरी देत नाही तो.
तर आता पोचलो आम्ही धबधब्यावर. हे बघा माझ्या बॅटरीन काय दिसत नाही वाटतं, बंद करतोय. आणि वाजलेले दाखवतोय आधी तुमका पहिले. हे बघा बरोबर आता बाराचो ठोको होता, बारा वाजतात आणि आम्ही आता गरेऊक सुरुवात करतलो. तीन गरियो तिघांका आणलेले होत.
आई जरा कुतरडी खडे ती बघ. सावडाव धबधबा. चलो गरेव नेको. आणि ह्यो नाद लय बेकार हा. आमका ह्या नादाक येताना नाग्याची आठवण येता. नागो व्हिडिओ बघतलो नाही लय हसतलो पण आणि तेकचो येवचो मूड होऊ शकता.
लय हसतो रडतो लोक.
तर आम्ही आता पोचताव. आता आम्ही गरेवणार सकाळपर्यंत. आज ठरून इलाव सकाळी घराक जायचं म्हणून. तर बघूया आता काय भेटता काय आमका. धबधब्यावर मार बॅटरी. तर ह्यो सावडावचो धबधबो हो बघा. आणि आता धबधब्यावर आम्ही गरेवतलो.
चलो बाद में करते हैं.
छत्री काय ठेवलं रे?
एका छत्री पिशवीत टाकून ठेवलं.
हा हो टाकूया.
खडे कुठं आला ते आता मारते घर मग आणू या पिशवीत टाक आणि चावी पण टाक पिशवीत. चल काढू काढ काढू काढ.
काढू तिथे.
काय बघतात बघ मोठं पावसाळा. ये योगी योगी ये कडे लावता. चलो स्टार्ट अगेन.
नमस्कार मित्रांनो, malvani kedar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं दणकावून स्वागत आहे. आणि मी गावात इलोय, तर जास्त मोठी विजिट नाही आहे, एका कार्यक्रमासाठी इलेलो आहे गावात. तर सदो मी आणि दादू आता गरेव किलाव धबधब्यावर. तर कुर्ले भेटतात आमका आणि मासे पण भेटले आहेत, पण दादू आमच्यापासून बऱ्याच लांब हा, मध्ये पाणी मोठा, त्याच्यामुळे दादूकडे मी काय जाऊक नाही. तो या साईडला इलो की मग तुमका दाखवतलंय मासे. तत्पूर्वी जर कोण चॅनलवर नवीन असाल तर पहिला आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा. तर आम्ही गरेव आता सुरुवात केला.
चार कुर्ल्यो गावल्यो आमका, दादूक तीन गावल्यो, माका एक. सदो शोधाच्या मोहिमेत हा अजून. आणि ह्यो माझ्या मागे जो दिसता तो धबधबो हा. धबधब्याच्या कातळावरच मी उभो आहे, कारण आवाज पण आहे मोठो येता धबधब्याचो. बॅटरी क्रॉस केलंय, वाजलेले पण तुमका दिसतं हे बघा. आता बारा वाजले आहेत बरोबर, घड्याळ उलटा झाला, हात फिरवलाय त्याच्यामुळे. आणि बारा वाजून पंधरा मिनिटं झाली, करा सव्वा बारा झाले. आणि आता आम्ही गरेव चालू केला, चार कुर्ले भेटलो. चला तर बघूया पुढे आणि काय काय भेटतं आता. दादू पाण्यात उतारलो, काहीतरी धरल्यान वाटतं. आता हे बघा खालची कोंड आहे ना, तकडे मी जातोय गरेव. काता बुळबुळी येतात, बहिण्यारी भीती वाटता पडाक होत तर. पण ह्यो नाद पण बेकार हा गरेवचो. आणि आता मी खाली जातोय गरेव, बघूया आता काय भेटता काय इकडे खाली. दादू कधी इलो आकडे बघा गरेवचा. सदो येता, काडू बदलता, परत जाता. तेका धबधब्याचा मेन पाणी पडताना थंयच गरेवचा. तेका किती सांगलाव खाली ये तर नाही, थंय काहीतरी मोठा काढणार म्हणून सांगान जाता. तो बघा परत गेलो काडू बदलल्यान. आणि आमचो कुर्ल्यो आणि काडू हे बघा हय. आणि त्या पिशवेत आमका कुर्ल्यो गावलेल्यो त्या पिशवेत ठेवलेल्यो. दादूक ता बघा तकडे वाळायचा पात भेटला. दादू दिसता तकडे तो बॅटरी मारता. वाळायचा पाता गावला तेका, माका दिसताय बघा बॅटरी धडपडता तो बघा, धरूक गावत नाही कारण लय अडचण हा. कॅमेरो काढलाय बाहेर आणि लगेच दादून वाळायचा पाता काढल्या ना. वाळायचा पाताच हा शंभर टक्के, कारण माशाच्या आणि शिकारीच्या बाबतीत माझी नजर एकदम जबरदस्त हा. मी माशांची शिकार करू गेला की आपण काढणारच बरोबर. तो बघा थंय काढता अजून तेका हे होत नाही. हातात त्याच्या हलता बघा कसा.
पिशवी काढल्यान तर काढू लावता. माझ्या घरी एक पण काहीतरी वडतता पण काय कळत नाही. बहुतेक शूटिंगच्या नादात माझ्या घरी येता जाताला पळान. चला तर दादून बांधून पिशवीत ठेव. हो बघा सावडाव धबधबो आणि या धबधब्याचा पाणी हा. आणि सदो बघा घरे होता सदोबा. माझी घरी ही बघा ठेवलं. सध्या तो काढू सपलो. सध्या काय काढू काय करता बाबा काढूंचा काम. आणि आता आमका जवळजवळ किती वेळ झालो माहिता, घड्याळात तुमका दिसत असतले. बघा दीड वाजत इलो रात्रीचे. दीड वाजता आमका तरी गावला काम झाला आमचा व्यवस्थित. आता फायनल नंतरच तुमका दाखवीन, कारण आता पिशवी उघडा परत तकडे जावा पाणी येत ना, ह्या सगळा मुश्किल काम होता. आणि सदू आता काडयेसाठी घरी फेकता सगळे. तर सदू आणि मी बसला. आता मी आहे राणी धबधब्याच्या खाली. धबधब्याचा आवाज पण बघा मोठ्याने येता, दिसत काय नसतला. सदू आहे पाठी आहे बघा माझ्या, पण तो पण दिसत नाही हा. कारण बॅटरी बंद केला नाही तर मासे जवळपास येऊचे नाही. दादू खालच्या कोंडीकडे गरेवता आणि सदू हा पहिलाडी आणि मी राणी धबधब्यात गरेवतोय. तीन चार कुर्ले भेटले होते आतापर्यंत माका. बघूया आता पुढे काय भेटतं आता. तर आता मी दमलोय आणि बसलोय जरा धोंड्यार. धबधब्याची एंट्री असोय, कारण खाली वर चला आणि या दगडात ना आणि लय धमाक झाला. आता वाजले आहेत पहाटेचे, म्हणजे तीन वाजले आहेत आणि तरी आम्ही अजून गरेवताव. आमका कुर्ल्यो पण भेटल्यो आहेत, मासे पण भेटले. मासे जास्त नाही, दोन तीनच भेटले आहेत. आणि सदो आणि दादू दोघ जण तुफान गरेवतात अजून. मी दमलय म्हटलं बसतोय वाईट जरा. फरसाण आणि आणलेला होता खालय. तर आता बघू आणि किती टाइम गरेवतला माहित नाही हा. माका कंटाळो इलो हा. आता दादू आणि सदू अजून हटत नाहीत, तोपर्यंत आम्ही आता गरेवतलाव. मजा येली लय आणि कुर्ल्यो पण भेटल्यो, त्याच्यामुळे लय मजा येली खरं तर. ह्या वेळेक मी काय ब्लॉग बनवूक नाही गावाक इलय पण, तर म्हटला सदो बोललो बनवूया एक चल. तर मग आता ह्यो खेकड्यांका इलेल्या तो बनवतोय. चला बघूया आता आणि पुढे काय होता.
तर त्याचो काडू सपलो, काडू लावता. आणि दादू हे बघा अकडे करेवता वरती. ह्यो दादू करेवता अकडे. खयच्या पहिला अडी
अरे रांडेचा आता वाळे ना रानू हय रांडे खडकन आपल्यात खाली पडली.
रानगे तर म्हणजे तुम्ही खाना पडली आता. अरे अशी हातात धरून तर रानगी खाली पडली. तू गरव गरज पाहिजे तर मी जाता पहिला रे.
हा
तू गरज गरव व्हायचं मी जाते पहिला. फक्त काय गावता काय गावला काय तर मग काढू घेऊन ये.
हा
गावला तर काय तर काढू घेऊन ये.
हा हा.
सैयारा तो तो बदला नहीं है, मौसम बदल सैयारा तो बदला नहीं. आता दादू ते बाजूक चाललो धबधब्याच्या, दाखवतोय तुमका. खडतर प्रवास आहे बघा, ह्याच्यातनं जातलो तो आता पाण्यातनं. पण माशाने कुर्ले पण गावल्यामुळे तेवढा काय वाटत नाही, नाही तर कायच नाही गावला ना तर रडाची पाळी येतात, डोळ्यात ना आसवा येतात. मग कायच गावला नाही एवढी मेहनत करून तर. कारण आम्ही रात्री बाराक स्टार्ट केला आणि आता तीन वाजेपर्यंत झाले तरी आमका कंटाळो येऊक नाही. आणि गरेवचो आमका कंटाळो येत पण नाही तसो पण, काय नाही गावला तरी इरड इरड बसाची सवय हा. तर आता दादू बघा खडे गेलो हा. थंय आधी बुळबुळीत काय बघ रे, बुळबुळीत असात. तर दादू थंय गरेवता तो बघा, अजून चालू करूक नाही हा. थंय पूर्वी जायचे गरेवूक आम्ही, मी पण दिवसाचो गेलोय, रात्रीचो काय जाऊक नाही. आणि आता दादू थंय ना बघा हकडी गरेवतलो. तर मी बॅटरी मारीत नाही, माका हनकावीत आता लय बॅटरी मारलंय तर. हय बघा हय गरेवतलो दादू. आणि ह्या धबधब्याचा पाणी हा सगळा. हे बघा आमका भेटले वाळ आणि दादूकडे तकडे ते वेगळे होत. तर ह्यो आमका भेटले होते आता. आणि दादून तकडे पकडले ना दुसरे तकडे जातोय मी आता.
हा दाखव हे बघ,
आले उडवान.
खाली उडी मारून धरणार.
घे काढ आता. वाळायचा पाता भेटलेला आता मस्त पैकी. हवा तकडे हत्ती वेगळी, आता ह्या वेगळा भेटला परत.
पिशव्यान पिशव्यान आणि जास्त तरी गाव काय जायचं तर
सध्या पिशी सोड जरा.
तुका सांगतो आमच्या हय टाक म्हणून हय टाकले, तू टाकलाय म्हणून मी टाकलाय गावला.
हा ह्या सध्याकच गावाक होया होता.
काम झालं ना?
हा काम झालं, काम झालं.
हा
तकडी आहेत ना, बाकीचे तकडी आहेत ना,
त्यो तकडी ठेवलाय होय.
होय ना?
तकडी नाही ह्याच्यातच टाकलंय वाटतं.
थंय सकडे ठेवलेलं ना फोटो काढून.
नाही नाही टाकलंय ह्याच्यात टाकलंय. वडलेलं आहे गदगदाव.
अरे
ह्यो बघा आमचो माल, चांगला काम झालेला आमचा बघा. आणि हे काढू लावतो आम्ही.
हा फेका रांडे उद्या माका बॅटरी घालून जाऊ माझ्या सकाळी सकाळ.
चुको अरे मी भिजलोय म्हणून तुका सांगला चुको काय. माका पण लावलो आता तंबाखू मटवाय जरा. अरे काय कर माहिती आहे बघ, थोडे जोर खाली पोकळा पण माहिती आहे ना, आपण मॅन घालता होता. थोडे जोराने घुटूर टाक घुटूर आतमध्ये नेऊ काय उडीत घरी.
आणि
ह्यो ह्यो लाव माका, ह्यो लाव माका, ह्यो लाव
रांडे लागतो लोक
लावतो
ही खंयची बॅटरी?
डबल आणलो.
दोन आणलेले, सुवान दोन दिलेले आहे. म्हणजे तुझी बॅटरी तरी आमका माहिती होता ना.
सध्याच्या बॅटरीचा उजेड बघा काय भन्नाट पडता आपण. आणि आम्ही धबधब्याच्या त्या साईडला पहिलाच्या साईडीक बसला धोंड्यात. चालू पुढे बाजूने.
अरे कोणा कोण होतो दगडाचो कोण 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 तुको
झाला रात्रीचा.
हा रात्रीचो एंड झालो आमचो. आता चार साडेचार वाजले.
येऊन झाला.
चार साडेचार वाजता आता आम्ही घराक निघताव. आमची पिशी पण भरली बघा आणि गरियो पण गुटाळून झाल्यो आणि दमाक पण मरणाचा झाला आता. आणि पावसान आम्ही भिजलाव.
एकदा खाई जातो ना ती एक किलो वाया काढतो.
नको चल घरात चल लवंगडा.
तर आता आम्ही निघताव घरात.
वाजले तीन.
वाजले तीन,
दिसतो काय?
तीन साडेतीन चार वाजले आणि दादून पिशी बांधले.
बाय बाय.
सध्याची बॅटरी पण संपली हा.
चला आता चला. छत्री घेतला.
तर छत्री घेतलं ना चप्पल.
काय चप्पल कोणामध्ये घेऊन जा.
आणि आम्ही आता निघताव घराक. कुर्लो बिर्लो भरपूर भेटले आमका. घराक गेल्यावर दाखवीन मी आता, हय दाखवीत नाही.
आता समलो गेलो असतो घरात.
नाही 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 जाऊ.
समलो जातलो.
नाही नाही
काका एकटो थोडी राहतलो.
काका राहतलो एक तो.
नाही नाही जमलं पण झाले आता.
तर मस्त काम झालं आमचं आणि एन्जॉय पण भारी झाला.
हो ते घरावर गेला म्हणजे रांडून येणार लवकर तर नाही. नाही पण समजा समलो असलो ना, समलो असलो तर काका कसं सोडून डायरेक्ट खाली जाऊया.
आता चल लवकर.
नको नाणू सोडून जाऊया. नानू गाणी पुन्हा समजा नसलं तर माका पुन्हा सोडून जाऊ.
कारण मग समलो नी काका असलो तर परत चव्वल सीट येणार कसे?
तू पण शिडी जातो ना. हो तुम्ही तुम्हाला एक गाडी घेऊन समलो काय सोडू पुढे
हो
समलो शॅड जाणार नाही आज, तू कमी सांगतोय.
काय त्यांची काय कमी आहे त्यांच्या ह्याच्या
हा बघा सावडाव धबधबा. आणि आम्ही धबधब्यावर गरेहून बिरेहून आता चाललाव. साडेतीन वाजले बरोबर, टाइम बघलोय तर. आणि साडेतीनाक आम्ही निघालो. पिशी बघा ही बघा. तर आता आधी मी जरा लघुशंका करतोय. चला तर आता आम्ही काट्यो बिट्यो बघा आणि आता निघताव घराक जाव.
ही किती आमची
आणि एक काकी आमच्या घरी चालला.
ही पिशी पिशी दणकट आहे बघा, भरली हा.
जमला बहीण लई लाव पण आहे.
नाही नाही जाऊ दे बरे गावले.
आणि दहा पंधरा मिनिटं खाली काढू मग खाली ना खालच्या गुंडी आणि एक दोन वाळे खाली काढते. आणि रानची घरी तुटली ना गाडी घरी कशी सुट्टी सांभाळली नाही जवारी.
गरी ती गोंदवलेली नाही होती.
घरी सगळं गेली राणीच्या आईच्या ना.
हा मग मी ती हे साधी गाठ मारलेली होती ना मी बांधले आता ती,
हा
अरे
त्याच्यामुळे भोसकान गेलो असतो तंबूस.
हा मोठा
घरी घरी टाकत बहीण पाय नळ आपटलो राणी घरी टाकत राणी ती गेली आहे.
गाडीची मगाची तरी गाडी गावली सुद्धा.
काढ होती.
होय तो माझी पडली ती मोठी होती. साध्याची पडली ती साध्याची तुटीमुळे पडली.
हा सदो खेळवीत राहू ते का माहीतच नाही लागलेली.
खेळ पाटकर उडा वर खडकार की
नाही नाही पण ते राड्याची थई आपटान खाली पडली का मी काय करू.
एकदा खडकार वर येता ना मग मी काय पण मी बसलेलं ते होतं धप्पाल घालून मी कसं धरतोय मग वर खडकार पडतात.
वर पडते वर पडते
पाणी येत ना
रांड्याची ती खाली दिसली थैनात ती सुटली.
काही ना पाण्यातल्या पाण्यातच गेली.
हा पाण्यातल्या पाण्यातच गेली,
हात पुढे गेले हाताकडे लागले ना माझ्या.
पाण्यातल्या पाण्यातच गेली.
काय जरी पुढे येतात तरी धरताय मी का.
कलची पण मी काढलंय ना ती तशीच आहे गेली फक्त, पण ती काथ्यावर टच झाली.
हा
हा
मी आता दोनदा घरी गेलो घातक नाही सर.
हा
माका त्या अनुभव इलो आहे त्यावर घरी टाकलं काय बॅटरी बंद करायची.
हम्म हा हा हा
आज सगळ्यांची तशीच गाणं झाले सगळ्यांची.
कुर्ली पण तुका बघ घरी सुटली पाण्यात पडली खाली परत घरी टाक चॅट धरीत नाही लांब पळता.
धरीत नाही धरीत नाही.
मग काय करायचं घरी टाकून ठेवायचं आणि बॅटरी घरी टाकली पुस वड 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 उडवले अरे
काढून टाक सगळे तिथे मोडून टाक.
पाय कशा मोडू.